जागतिक स्तरावर साजरी केली जाणारी बुद्ध पौर्णिमा अंबरनाथ शहरात अत्यंत उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. भगवान गौतम बुद्धाचा जन्म, बोधिप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तिन्ही घटना वैशाख पौर्णिमेच्या दिवशी घडल्या. त्यामुळे या दिवसाचे औचित्य साधून शहरातील अंबरनाथ भागातील विहारांमध्ये विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील विहारांमध्ये बुद्धम शरणम गच्छामीचा सूर दुमदुमला. या निमित्ताने बौद्ध विहारांमध्ये विशेष सजावट करण्यात आली होती. सकाळपासून विहारांमध्ये बौद्ध अनुयायांनी पांढरी शुभ्र वस्त्र परिधान केली होती. त्रिसरण, पंचशील, ध्यान, धम्म वाचन तसेच भिक्षूंना भोजनदान असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. धम्मदीप विहार, लुंबिनी विहार, आम्रपाली विहार, महालक्ष्मी नगर चौक, रायगड चौक, शिवाजीनगर रोटरी क्लब, शिवाजी महाराज चौक, अंबरनाथ नगरपालिकेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे संपन्न झाली. यामध्ये तरुण, महिला आणि लहान मुलांसह ज्येष्ठांनी देखील मोठ्या संख्येने सहभाग घेतला. शहरातील बौद्ध अनुयायांनी सामूहिक अभिवादन, व्याख्यानमाला व धम्मदेशना घेऊन जनजागृतीचे कार्य केले. यामध्ये भगवान बुद्धांच्या विचारांवर भर देण्यात आला. शहरातील प्रमुख रस्त्यांवर सुरक्षितता व वाहतूक नियंत्रणासाठी विशेष पोलीस बंदोबस्त करण्यात आला होता. बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने शहरात शांती, समता व बंधुतेचा संदेश देत गौतम बुद्धांच्या विचारांची प्रेरणा घेत नागरिकांनी हा पवित्र सण साजरा केला. भंते संघपाल यांनी बौद्ध अनुयायांना धम्मादेसना देऊन बौद्ध धर्माचे महत्त्व पटवून दिले. तसेच राष्ट्रीय प्रबोधनकार सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराजांचे शिष्य तुषार सूर्यवंशी यांनी त्यांच्या कलेतून प्रबोधन आणि मनोरंजनाचा कार्यक्रम सादर केला, ज्यामध्ये बौद्ध अनुयायांना संविधान, धम्म आणि महापुरुषांबद्दलचे महत्त्व सांगितले. सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव अंबरनाथ यांच्या वतीने विजय काळीबाग आणि जमुनाताई माघाडे यांना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी उपस्थित अध्यक्ष बापूराव मेश्राम, माजी अध्यक्ष भारत टपाल, कार्याध्यक्ष इंद्रपाल कांबळे, सरचिटणीस संजय बन्सल, सल्लागार लताताई डोंगरे, स सरचिटणीस विशाल मागाडे, स्वागताध्यक्ष संजय सुर्वे, स्वागताध्यक्ष राजपाल इंगोळे, उपाध्यक्ष संतोष पगारे, उपाध्यक्ष भास्कर बोराळे, उपाध्यक्ष अनिल गजभिये, उपाध्यक्ष चंद्रकांत मोरे, नंदकिशोर भोसले, मच्छिंद्र सातपुरे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कधी वाट चुकणार नाही जीवनभर कधी. एक तू मित्र कळे, एक तू मित्र कळे आरशासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मानवी जीवनामध्ये जन्मास आलेल्या प्रत्येक माणसाला दुःख आहे. तथागताच्या हे लक्षात आलं. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी एवढ्या मोठ्या राजवैभवाचा त्याग केला. कशासाठी? तर या दुःखाचा शोध घेण्यासाठी. मग तथागताने सांगितलं, तृष्णे पोटी.
बुद्ध जयंतीनिमित्त मी हे सांगू इच्छितो सर, बुद्ध जयंती करण्याचा हेतू हाच होता की अंबरनाथमध्ये जेवढे काही विहार आहेत हे सगळे विहार एकजुटीने काम करून जे कुठले प्रोग्राम असतील किंवा विहाराचे जे प्रत्येक विहारामध्ये वेगवेगळे प्रोग्राम होतात, विहारामध्ये तर करायचेच असतात, परंतु अंबरनाथमध्ये जे बुद्ध जयंती होते ते सार्वजनिक जयंती एकच व्हायला पाहिजे. कारण का ह्या सार्वजनिक बुद्ध जयंतीमुळे असा संदेश जातो की हे अंबरनाथची बुद्धिस्ट समाज किंवा बहुजन समाज हा एकत्र आहे आणि हा आपण एक प्रयत्न केलेला आहे आणि हा प्रयत्न अत्यंत आनंद होतो की माझ्या अध्यक्षतेखाली फार सक्सेस झालेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये भंते संघपालनी भंते संघपाल यांनी धम्मदेशना दिली, फार उत्तम दिली आणि प्रबोधनकार, राष्ट्रीय प्रबोधनकार आमचे सहकारी तुषार सूर्यवंशी सर यांनी तर फार मोठं लोकांचं प्रबोधन करून लोकांना म्हणजे आव्हान केलंय, मुलांना आव्हान केलंय, तरुण पोरांना आव्हान केलंय की बाबासाहेबाशिवाय आणि बुद्धाशिवाय दुसरा विचार कुठलाच नाही आणि हेच तुम्हाला घटनाही ताडू शकतात, एवढंच मी सांगू इच्छितो.
जय शिवराय. आज अंबरनाथ शहरामध्ये सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सवामध्ये आज मला संधी मिळाली. कार्यक्रमात येऊन फार अतिशय आनंद वाटला. खऱ्या अर्थाने मी आज कार्यक्रमातून बोललो सुद्धा की अंबरनाथ शहरामध्ये फक्त तथागत बुद्धाला मानणारे लोक नाहीत, तर तथागत बुद्धाचा विचार जाणणारे लोक आहेत. म्हणून आज सर्व बुद्धविहार या शहरातील एकत्रित येऊन एक जयंती सर्व मिळून संगम शरणम गच्छामी, जो तथागतांनी अडीच हजार वर्षाआधी आम्हाला संदेश दिला, खऱ्या अर्थानं सर्व संघटित झाले, एकत्रित येऊन हा एवढा मोठा कार्यक्रम जयंतीचा या सर्व मंडळींनी आयोजित केला. मी खरंच इथलं सगळं मॅनेजमेंट आणि इथल्या सगळ्या गोष्टी बघून आनंद वाटला. विशेषतः आजच्या या जयंतीच्या निमित्ताने प्रबोधनाच्या कार्यक्रमाचं आयोजन आयोजक मंडळीकडून झालं. प्रबोधन यासाठी आवश्यक आहे. बाबासाहेब म्हणतात, माझ्या दहा भाषणापेक्षा कर्डकांचा एक जलसा प्रबोधनासाठी काफी आहे. आता हे प्रबोधन होणं यासाठी महत्वाचं आहे. अलीकडल्या काळामध्ये बहुजनांचे मेंदू हे गुलाम करण्याचं षडयंत्र तथाकथित लोकांकडनं सर्वत्र कडून सर्वत्र ठिकाणून चालू आहे. आणि म्हणून या अज्ञान युगामध्ये विज्ञान युगामध्ये अज्ञान पसरवणारी अनेक मंडळी वाढलेली आहेत. त्यामुळं आता प्रबोधनाच्या माध्यमातून खरे संत, खरे महापुरुष असतील यांचा मानवतावादी विचार जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचवणं आजच्या काळाची गरज वाटते. आजची जे तरुण पिढी जी आहे, मी सुद्धा एकतीस वर्षाचा तरुण आहे, जे तरुण मित्रमंडळी आहेत त्यांच्यावर फार मोठी धुरा येणाऱ्या काळामध्ये तरुणांनी जागृत होणं अतिशय महत्त्वाचं आहे. तरुण पोरं या सामाजिक चळवळीकडे, विशेष विशेषतः बाबासाहेबांच्या या मुवमेंटकडे आता तरुणांनी वळणं अतिशय महत्त्वाचं आहे. वयोवृद्ध माणसांनी आमच्यासारख्या तरुणांना मार्गदर्शन करावं, परंतु आता हे काम तरुणांनी हाती घेतलं पाहिजे, कारण येणारा काळ हा अतिशय कठीण काळ आहे आणि या कठीण काळात जर संघर्ष करायचा असेल तर तरुणांनी हा विचार समजून घेऊन संघर्षासाठी एकत्रित येणं फार महत्त्वाचं वाटतं. मोठ्या प्रमाणामध्ये आज शिक्षण वाढलेलं आहे, परंतु या शिक्षण घेतलेल्या अनेक लोकांमध्ये अंधश्रद्धा आणि बुवाबाजीचं प्रमाण सुद्धा तेवढ्याच प्रचंड ताकदीनं वाढव वाढत आहे असं मला दिसते. म्हणजे एखादा अडाणी माणूस जर अंधश्रद्धेमध्ये फसला किंवा बुवाबाजीमध्ये फसला तर त्याचं तेवढं माणसाला दुःख वाटत नाही, परंतु एखादा सुशिक्षित माणूस जेव्हा अशा बुवाबाबांच्या आहारी जाऊन स्वतःच्या जीवनाचा सत्यानाश करतो तेव्हा वाईट वाटते. तेव्हा आमच्या मायमावल्या या साध्या भोळ्या असतात आणि यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन, त्या साधे भोळापणाचा फायदा घेऊन ही जी आजकाल जे काही बाबा बुवा लोक आहेत ते आमचं शोषण करतात, त्यापासून आमच्या मायमावल्यांनी सावधान राहिलं पाहिजे. सर्वच महाराज वाईट आहे असं माझं मत नाही, काही काही चांगली असतील त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, परंतु काही काही जे भोंदूगिरी पसरून समाजाचं शोषण करतात अशा समा अशा लोकांपासून साव सावध राहून खरे जे संत आहेत, खरे महापुरुष आहेत, जसं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, संत तुकाराम महाराज, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, संत कबीर, संत रविदास अशी प्रचंड मोठी संत महापुरुषांची परंपरा असताना आपण या बुवाबाजीच्या आहारी जाऊ नये एवढी प्रार्थना आजच्या या कार्यक्रमातून महिला मंडळींना मी केली.